ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिराचे विष्णुघाट लक्ष्मी मार्केट जवळील महाद्वाराला लागून असलेल्या सार्वजनिक स्वच्छतागृह कायमस्वरूपी बंद करून ती अन्यत्र हलवावी व जानेवारीत भरणाऱ्या गड्डा यात्रापूर्वी परिसर अतिक्रमणमुक्त करून भाविकांचा मार्ग दर्शनासाठी सुकर करावा, याकरिताचे निवेदन माननीय अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब यांना देण्यात आले. आणि जर योग्य वेळेत कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे वतीने जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांनी दिला. त्यावेळी शहर प्रमुख महेश धाराशिवकर, शशिकांत बिराजदार, बंटी बेलमकर, दत्ता माने, लहू गायकवाड, चंद्रकांत मानवी, बाबू दोरकर, सचिन गंधुरे, अजय खांडेकर, दत्ता खलाटे इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते.
ची जत्रा आता त्याची लगबग चालू झालेली आहे. सोलापूरचं ग्रामदैवत असल्यामुळं महाराष्ट्र आणि कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा या सगळ्या राज्यातून लोक येत असतात. पण एक प्रकर्षानं सिद्धेश्वर मंदिराच्या ईशान्य भागाला त्या विष्णू घाटापाशी जो महाद्वार आहे, त्या महाद्वाराच्या शेजारी एक सुलभ शौचालय अनेक दिवसापासून चालू आहे आणि त्या शौचालयाचा दुरुपयोग काही समाजकंटकांकडून होत असतो आणि त्यामुळं त्या ठिकाणी जी दुर्गंधी होते, त्या दुर्गंधीमुळं महाद्वारापासून जाणाऱ्या येणाऱ्या सर्व भाविकांना त्रास होतो आणि अनेक हिंदू बांधवांच्या भावना यामुळे दुखावल्या जातात. त्यामुळं प्रशासनाला आम्ही या निवेदनाद्वारे त्यांना सांगितलंय की जो सुलभ शौचालय आहे ते शौचालय तिथनं हलवावं, त्याचं स्थलांतरित योग्य ठिकाणी करावं आणि त्या परिसरामध्ये स्वच्छता राहावी. येणाऱ्या जत्रेमध्ये भाविकांना त्रास होणार नाही, माता भगिनींना त्रास होणार नाही, या पद्धतीनं त्यांचं प्रशासन आणि त्याचं कंट्रोल त्याप्रमाणे त्यांचं असावं, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.